हा हो.
पाडा पाहिजे आता.
काय झालं त्याला? दादू, बाईने सांग गुरा तर सोडतायत. आवाज दे त्यांना.
त्याचे फोटो काढ काढ काढ, मला नाही काय.
देतो देतो तुला.
काय हो, तोंडा पांढरा आहे त्याचा. काय?
कोणता काढतो? चल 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 चल. ये ये.
त्याची शिंग मारली जाते.
हा हो.
शिंग मारली जाते.
1 2 3 4 5 6 7 8 9.
पाडा पाहिजे आता.
काय झालं त्याला?
पंडे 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 अरे तिकडं कुठं जाते?
चल चल चल, थांब. हा.
पंडे, ठीक आहे. मेशीचा पातेरा भेंडी का खाते दगडी. चल घे अर्ध्यानं पुढं. दादू आण गुरा, दादू घेऊन ये. सावकाश चल. काय म्हणते ताप बा? बरं आहे काय?
ताप बरा आहे नानी, तुझा बरा आहे ताप?
माझा ताप बरा आहे.
भरपूर दिवसांनी आली बाला. हा.
15 दिवसांनी आलेत वाड्यात. चल. हो, सगळी आली काल संध्याकाळी. चल, आता किती दिवसांनी येतात ती कुणास ठाऊक.
आता येतील ती.
चल.
आम्ही येत तोपर्यंत या.
हो. चला.
चला.
चाल.
चल.
तुझी काठी घेऊन जर निशान काढता.
दे.
हो.
नाही नाही.
नाही बाबू, तिथं ह्याच्या पप्पाची चप्पल आहे ती घालून ये. आतमध्ये बघ, पडवीला कडाप्यावर जा भाकरी त्यांना घेऊन.
जा तू.
बाली पुढं आहे ना, वरती हे करून देस आणि ते बाली तिकडे ह्याच्यात जर कसवाट.
जा तू, नेता मी. चल चल लटू, चल लटूपटू, लटूपटू चल. गेली वाटते ती काय.
इकडं वावडलेली आहे ना, आली आली. ते माहित आहे आपल्याला धक्का बसेल. ते
चल चल, चला चला लक्ष्मी, चल लक्ष्मीजी. कुठली? चल हे चल लटूपटू, लटूपटू.
अरे आठ.
चल.
अरे चला.
काय घाल तू?
आज नाही होत ते.
हे धर बघ. दे. बाईंची थांब, बाईंची पण येत आहेत. जातो यांना घेऊन, बाईंची बघतो मी.